महाराष्ट्राचा पारंपरिक पदार्थ पुरणपोळी आज आपण करूया. त्यासाठी इथे मी दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घेतली आहे. डाळ स्वच्छ धुवून आधी अर्धा तास पाण्यात भिजत ठेवायची आहे. डाळ व्यवस्थित भिजल्यावर एका कुकरमध्ये भिजलेली डाळ आणि दोन वाट्या डाळीसाठी चार वाटी पाणी घ्यायचं आहे. थोडीशी हळद आणि तेल घालायचं आहे, म्हणजे डाळ छान शिजते आणि कुकरला चार ते पाच शिट्ट्या करायच्या आहेत. डाळ व्यवस्थित शिजल्यावर शिजलेली डाळ आपण एका चाळणीवर काढून घेणार आहोत आणि डाळ बारीक वाटून घ्यायची आहे. पुरणयंत्र जर असेल तुमच्याकडे तर त्यातूनही तुम्ही डाळ व्यवस्थित बारीक करू शकता. आता इथे डाळ वाटून तयार आहे. त्यामध्ये आता मी दोन वाट्या डाळीसाठी दीड वाटी साखर आणि अर्धी वाटी गूळ घालणार आहे. गूळ आणि साखर एकत्र घातल्याने पुरण खूप छान होते. एक चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून आता आपल्याला पुरण तयार करून घ्यायचं आहे. साधारण पंधरा ते वीस मिनटं इथे पुरण बनवण्यासाठी मला लागले. साखर आणि गूळ जसं विरघळेल तसं पुरण थोडं थोडं पातळ होत जातं सुरुवातीला, पण आपल्याला कंटिन्यू हलवत राहायचं. हे बघा, इथे आता चमचा व्यवस्थित उभा राहिला आहे पुरणामध्ये, म्हणजे पुरण आपलं छान तयार झालेलं आहे. थोडं पुरण थंड झालं की त्यामध्ये जायफळ किसून घालायचं आहे. आता इथे पुरणपोळी बनवण्यासाठी मी कणिक चाळून घेतलेली आहे. कणकेमध्ये सुद्धा थोडं तेल घालायचं आहे, चवीसाठी थोडं मीठ घालायचं आहे आणि कणिक सैलसर भिजवायची आहे, नॉर्मल पोळीसारखी नाही भिजवायची. कणिक दहा ते पंधरा मिनटं छान भिजू द्यायची आहे. आणि आता असा इथे छोटासा कणकेचा उंडा घेऊन मी त्यात पुरणाचा गोळा भरती आहे आणि आपल्याला याची हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. पहिल्यांदा हाताने आपण थोडंसं तिला थापून गोलाकार करूया. हे बघा, आणि आता आपण थोडं थोडं पीठ लावून हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घेऊया. तवा व्यवस्थित गरम झाल्यावर पुरणपोळी अगदी हलक्या हाताने तव्यावर टाकायची आहे. एक बाजू थोडी भाजली गेली की मग दुसऱ्या बाजूने पलटून साजूक तूप टाकून दोन्ही साईडने पुरणपोळी छान भाजायची आहे. बघा, एकदम टम्म फुगलेली आहे, मऊ लुसलुशीत अशी आपली पुरणपोळी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्रामवरही फॉलो करा.